आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. मस्त मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे हे गुलाबजामुन तयार होतात. कुठेही तेलामध्ये विरघळत नाहीत किंवा दडदडीत होत नाहीत किंवा कुठेही गुलाबजामुनला चिरा पडत नाहीत. मस्त आतून रसरशीत असे तयार होतात. त्यासाठी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे 1 किलो खवा मी घेतलेला आहे. खवा असा परातीमध्ये किंवा ताटामध्ये पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे 250 ग्रॅम मैदा. 1 किलोचा चौथा भाग म्हणजेच 250 ग्रॅम इथे मी मैदा घेतलेला आहे. याच्यापेक्षा तुम्ही कमी मैदा म्हणजे एक 50 ग्रॅम कमी मैदा घेऊ शकता किंवा थोडासा 20 ते 30 ग्रॅम एक्स्ट्रा मैदा घेऊ शकता. जसा तुमचा खवा त्याची कन्सिस्टन्सी असेल त्या पद्धतीने. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमटभर इथे मी सोडा वापरलेला आहे. तर आता काय करायचं, हे सगळे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहेत, चांगले असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते मी एकजीव करून घेते. तर हे सगळे जिन्नस एकजीव करून घेतलेले आहे. आता हे जे मिश्रण आहे ते चांगलं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तोपर्यंत मळून घ्यायचं आहे तोपर्यंत त्यातलं तेल रिलीज होत नाही. तर आता हे चांगलं असं मी मळून घेते. संपूर्ण मिश्रणच मी अशा पद्धतीने मळून घेते. वाटल्यास तुम्ही थोडं थोडं मिश्रण मळून घेऊ शकता आणि मग त्याचे गोळे बनवून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने सगळंच मिश्रण व्यवस्थित मळून घेते. तर हे सगळं मिश्रण मला मळण्यासाठी एकूण 5 मिनटं लागलेली आहेत. 5 मिनटं एकसारखं अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हळूहळू थोड्या वेळानंतर याला तेल सुटायला लागतं, त्यावेळेला समजायचं की आपलं इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर त्यानंतर अशा पद्धतीने मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हाताला बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. तर त्यावेळेला समजायचं की ते आपलं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे. एकूण पीठ मळण्यासाठी इथे मला 5 मिनटं लागलेले आहेत. गोळे ज्यावेळी आपण गुलाबजामुनचे बनवतो त्यावेळेला अलगद हाताने बनवायचे आहेत. जास्त दाब देऊन बनवलं तर मग गुलाबजामुन आपले दडदडीत होतात आणि पाकामध्ये नीटसर मुरत नाहीत. तुम्ही वाटल्यास अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून बनवू शकता. जर तुम्हाला ऑर्डरसाठी बनवायचं असेल आणि एकसारखे गुलाबजामुन बनवायचे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून गुलाबजामुन बनवू शकता, म्हणजे एकसारखे गुलाबजामुन तयार होतील. तर अशा पद्धतीने आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, इथे मी गुलाबजामुन तयार केलेले आहेत. थोडेसे मीडियम साईजचे गुलाबजामुन तयार केलेले आहेत. तळल्यानंतर ते आणखीनच फुलतात.
दिलेल्या साहित्यामध्ये मीडियम साईजचे एकंदर एक 100 ते 108 गुलाबजामुन तयार होतात. तुमचे कमी किंवा जास्त होऊ शकतात. तेल चांगलं असं तापलेलं आहे, जास्त पण तापायचं नाही आहे. तुम्ही थोडासा गोळा यामध्ये घालून बघू शकता. तर हे पहा, चांगले असे बुडबुडे येत आहेत, तर समजायचं तेल चांगलं असं आपलं तापलेलं आहे. जास्त तापायचं नाही आहे, कारण मग गुलाबजामुनचे गोळे आपण टाकल्यानंतर एकदम वरतून पटकन करपले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं मीडियम आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतून छान शिजले जातात, आतपर्यंत कच्चे राहत नाहीत. साधारणतः एक 30 ते 35 सेकंदानंतर आपल्याला गुलाबजामुन अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहेत. लगेचच हलवायचे नाहीत, नाहीतर मग गुलाबजामुन तुटण्याची शक्यता असते. 30-35 सेकंदानंतर अशा पद्धतीने गुलाबजामुन आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त अशा पद्धतीने झारा हलवत राहायचा आहे, म्हणजे सगळीकडून छान असे गुलाबजामुन तळले जातील आणि छान आणि सुंदर असा कलर येईल. तुम्हाला जर त्याचा हलका सोनेरी कलर हवा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्याचा कलर ठेवू शकता, पण आमच्या घरी थोडंसं ब्राउनिश कलर आवडतो, त्यामुळे अशा पद्धतीने हे मी गुलाबजामुन तळून घेते. तर आता बऱ्यापैकी आपले छान गुलाबजामुन तळून झालेले आहेत आणि आता हे मी साईडला काढून घेते. तर इथे मला गुलाबजामुन तळण्यासाठी एक 2 ते 3 मिनटं लागलेली आहेत. लो टू मीडियम गॅसवर मी गुलाबजामुन तळलेले आहेत. तर आता हे साईडला काढून घेऊयात आणि बाकीचे गुलाबजामुन देखील मी अशाच पद्धतीने तळून घेते. तर गुलाबजामुनसाठी लागणारा पाक आपण बनवूयात. एका भांड्यामध्ये मी 1 किलो साखर घेतलेली आहे. जर आपण 1 किलो गुलाबजामुन बनवणार आहोत तर त्यासाठी 1 किलो साखर लागते. त्याच पद्धतीने 3 आपल्याला ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आता सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. मिश्रणाला तुम्ही पाहू शकता इथे उकळी आलेले आहे. उकळी आल्यानंतर साधारणतः एक 7 ते 8 मिनिट आपल्याला हा पाक अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे आणि मधून मधून चेक करत राहायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनिटानंतर मी पाक चेक करून पाहिलेला आहे. पाक चिकट झालेला आहे. 1 तारी किंवा 2 तारी बनवलेला नाही आहे. तर जो आपण गुलाबजामुनसाठी पाक लागतो तो चिकट फक्त झाला की पाक तयार होतो. पण आता थोडंसं जास्त दिवस टिकवण्यासाठी इथे मी थोडंसं 2 ते 3 मिनटं आणखीन पाक शिजवलेला आहे. पण एक तार आपली अशी बनते पण तुटते मधून, अशा पद्धतीने हा मी पाक तयार करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पाक तयार करून घेतला की गुलाबजामुन जास्त दिवस टिकायला मदत होते. तर हा पाक करून झाल्यानंतर मी लगेचच गरम पाकामध्ये हे गुलाबजामुन घातलेले आहेत तर तुम्ही थोडंसं कोमट करून सुद्धा हा पाक त्यानंतर गुलाबजामुन घालू शकता, पण मी गरम गरम पाकामध्ये हे गुलाबजामुन घातलेले आहेत. आणि आता हे आपल्याला असेच एक 7 ते 8 तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही हे रात्री बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी आपले हे गुलाबजामुन तयार होतात. तर 7 ते 8 तास आपले हे गुलाबजामुन असेच पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि थोडेसे अशा पद्धतीने ब्राउनिश कलर ठेवला की खूपच छान आपले गुलाबजामुन दिसतात. तर पाक करताना पाकामध्ये वेलचीची पूड घालायला विसरली होती, तर ही आता यामध्ये मी घालते. तर 2 मोठे चमचे मी इथे वेलचीची पूड घातलेली आहे आणि ही आता आपल्याला अलगद हाताने मिक्स करून घ्यायची आहे, कारण गुलाबजामुन आहेत तर त्यामुळे. तर हे आता चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे आणि रसरशीत असे ते आपले गुलाबजामुन तयार आहेत. तर एक 5-6 तासानंतर आपले छान रसरशीत आणि मऊ लुसलुशीत असे हे गुलाबजामुन तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे या गुलाबजामुनला. जसे विकतचे भेटतात ना त्याहूनही खूप छान आपल्या घरचे हे गुलाबजामुन तयार होतात. आणि पहिल्या प्रयत्नात या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही खव्याचे असे गुलाबजामुन बनवलात ना तर अगदी पहिल्या प्रयत्नात तुमचे परफेक्ट असे गुलाबजामुन तयार होतील. आतून मस्त रसाळ तयार होतात. तुम्ही पाहू शकता पाक आतपर्यंत मस्त असा मुरलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.